नमस्कार. आज मी 3 गोष्टींसाठी व्हिडिओ करते. पहिली गोष्ट म्हणजे दीनानाथ मंगेशकर रुग्णालय. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात जो प्रकार घडला त्याचे माझ्या अंदाजाने 3 अहवाल सादर झालेले आहेत. म्हणजे ससून हॉस्पिटलची जी समिती नेमली होती त्या ससून हॉस्पिटलच्या समितीने जे आपण ऐकतो ते एक पहिला अहवाल सादर केला, ज्याला अंतरिम अहवाल म्हणतात किंवा पहिला अहवाल म्हणतात. त्या अहवालात दीनानाथ रुग्णालयाबद्दल काही नाही असं सांगतात आणि त्यामुळे दुसरा अहवाल सादर केला. तर दीनानाथ रुग्णालयाचा जो प्रकार घडला त्या प्रकाराबाबत सादर केलेले 3 अहवाल हे आम्हा जनतेला वाचायला मिळावेत. हे तिन्ही अहवाल उघड केले जावेत ही माझी पहिली मागणी. दुसरी मागणी, दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला 1 रुपया भाड्याने जी प्रचंड मोठी जमीन दिलेली आहे तो जो निर्णय झालाय तो ताबडतोब रद्द करावा. जर हे रुग्णालय धर्मादाय असूनही तसे वागत नसेल तर त्यांना 1 रुपयाने जमीन देण्याचं काही कारण नाही. नंबर 3, मी असं ऐकतेय की दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला वैद्यकीय हलगर्जीपणा हा ठपका ठेवून 10 लाख रुपयेचा दंड ठोठवला जाणार आहे. मी याचा निषेध करते. याचं कारण की ज्या भिसे कुटुंबांकडून यांनी 10 लाख रुपये तर केवळ डिपॉझिट म्हणून घेतलं होतं, म्हणजे ज्या रुग्णालयाला डिपॉझिट म्हणून सुद्धा 10 लाख रुपये मागतात जे रुग्णालय, त्या रुग्णालयाला 10 लाख रुपये दंड करणं हे हास्यास्पद आहे. हे झालं दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचं. काल Pune हॉस्पिटलचं एक वाचलेलं आहे मी. Pune हॉस्पिटलमध्ये एक गरीब रुग्ण गेला, शहरी गरीब योजनेखाली तो ॲडमिट झाला. पहाटे 1:30 वाजता या रुग्णाचं दुर्दैवी निधन झालं आणि या रुग्णाचे जे नातेवाईक होते ते पैसे भरायला तयार होते, पण काउंटर उघडत नाही म्हणून सकाळी 8:30 वाजेपर्यंत आणि त्यानंतर ह्या डिपार्टमेंटला जा, त्या डिपार्टमेंटला जा असं करून सकाळी 9:30 वाजेपर्यंत त्यांच्या हातात पार्थिव दिलं गेलं नाही. त्याबाबत त्यांचे एक नातेवाईक आहेत निलेश महाजन यांनी पत्रकार परिषद घेतली. पण Pune हॉस्पिटलच्या ह्या प्रकाराबद्दल एकही मंत्री, एकही आमदार जायला बोलायला तयार नाही, तिथे जायला तयार नाही, त्या महाजन कुटुंबाची भेट घ्यायला तयार नाही. या सर्व गोष्टींचा खुलासा होणं माझ्यासाठी अत्यंत गरजेचं आहे आणि मी जनतेची प्रतिनिधी म्हणून बोलते. दीनानाथ मंगेशकर रुग्णालय हा विषय आता वार्तांकनातून गायब झालेला आहे आणि हीच पद्धत असते.
एखादा विषय खूप गरम झाला आणि तो जर खूप अडचणीचा ठरू लागला तर शांत बसून राहायचं. हळूहळू जनतेच्या मनातून, मनातून नाही विचारातून हळूहळू हा विषय निघून जातो, कारण जनतेला खूप आणखीन समस्या असतात. आणि मग हा विषय त्यांच्या डोक्यातून निघून गेला की परस्पर काहीतरी निर्णय घ्यायचा, जो निर्णय जनतेला कळतही नाही, आणि हे प्रकरण मिटवून टाकायचं. हा प्रकार दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या बाबतीत होता कामा नये. आमची जनतेची ही मागणी आहे की जे काही अहवाल दिले ते अहवाल आम्हाला सूत्रांकडून कळता कामा नयेत. आमचा हक्क आहे त्या प्रत्येक अहवालावर, कारण हे धर्मादाय रुग्णालय आहे. आणि जो जो अहवाल दिला, जो जो चौकशी समिती नेमली, ज्यांनी ज्यांनी अहवाल दिला तो प्रत्येक अहवाल सरकारने उघड केला पाहिजे. आम्हाला त्या अहवालाचं प्रत्येक वाक्य वाचायचं आहे. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर कोणती कारवाई केली याची माहिती आम्हाला असलीच पाहिजे. डॉक्टर सुश्रुत घैसास यांना दोषी ठरवलं जात आहे, ते कोणत्या कारणाने ठरवलं जात आहे याची आम्हाला माहिती पाहिजे. कारण डॉक्टर सुश्रुत घैसास यांनी पैसे मागितले आणि पैसे मागितले ते मिळाले नाहीत म्हणून रुग्णावरती उपचार केला नाही हे जर म्हणणं असेल तर मला हे म्हणणे मान्य नाहीये. याचं कारण डॉक्टर सुश्रुत घैसास यांनी जे पैसे मागितले असतील ते निश्चितपणे रुग्णालयाची पॉलिसी आहे म्हणून मागितलं असेल. कोणी डॉक्टर उगाच स्वतःच्या खिशात हे करायला पैसे मागत नाही. त्यामुळे रुग्णालयाला सोडायचं आणि घैसासना पकडायचा ही जर योजना असेल तर ही योजना मला मान्य नाही. आणि जर घैसास दोषी असतील तर त्यांच्यावर जरूर कारवाई झाली पाहिजे. माझा हा सवाल आहे की घैसास हे चौकशीला उपस्थित का राहत नाहीत? ते ईमेलवर आपलं म्हणणं का मांडतायत? हे जर सामान्य माणसाच्या बाबतीत झालं असेल तर आम्हाला ईमेलवर मांडण्याची ही मुभा मिळाली असती का? त्यांना ईमेलवर म्हणणं मांडण्याची मुभा का दिली जाते? आणि जर दिली जात नसेल तशी मुभा तर त्याचा खुलासा करा. दीनानाथ मंगेशकरचे 3 अहवाल घैसासांच्या बद्दल काय झालंय ह्या सगळ्याचे अहवाल आम्हाला उघड पाहिजेत. पोलिसांनी प्रेस कॉन्फरन्स घ्यावी, नाहीतर सरकारने प्रेस कॉन्फरन्स घ्यावी, नाहीतर समितीने प्रेस कॉन्फरन्स घ्यावी. पण या अहवालातला प्रत्येक शब्द हा जनतेला कळलाच पाहिजे. माझी दुसरी मागणी जी आहे ती की दीनानाथ मंगेशकरला 1 रुपया भाड्याने जी प्रचंड मोठी जमीन दिली तो करार त्वरित, अगदी त्वरित रद्द करावा. हा करार होता कामा नये. तुम्हाला जी जमीन द्यायची असेल दुसऱ्या कुठल्या तरी रुग्णालयाला जा, नाही तर एक नवीन रुग्णालय बांधा. गरज आहे नवीन रुग्णालयाची. पण ज्या रुग्णालयावर हलगर्जीपणाचा ठपका आहे त्या रुग्णालयाला एवढी मोठी जमीन आणि ती सुद्धा 1 रुपये देण्याची काहीच गरज नाही. देऊ नये ती, तो करार ताबडतोब रद्द करा. आणि तिसरी गोष्ट, Pune Hospital मध्ये झाले जे निलेश महाजन यांनी काल पत्रकार परिषदेत सांगितलं त्याची चौकशी का होत नाहीये? ते कुटुंब गरीब आहे म्हणून त्यांच्याकडे दुर्लक्ष करताय का?
1:30 वाजता माणूस मयत झाला तर काउंटर उघडं नाहीये, बिल होत नाहीये म्हणून पार्थिव तिथेच ठेवून देतो सकाळी 8:30 वाजेपर्यंत. 8:30 वाजता सुद्धा नातेवाईक गेले पैसे भरायला तर त्यांना ह्या डिपार्टमेंटमध्ये जा, त्या डिपार्टमेंटमध्ये जा म्हणून सांगतात. गरिबांची चेष्टा चालवली Pune Hospital सारख्या रुग्णालयात. त्याच्याबद्दल समिती नेमावी, त्याची चौकशी करावी आणि तो चौकशी अहवाल पण 8 दिवसात जाहीर करावा. जर शासनाला असं वाटत असेल की जनता विसरली आहे, आणखीन एक महिनाभर खाऊ, मग जनता अहवाल पण मागणार नाही. जर मंत्र्यांना तसं वाटत असेल, जे मंत्री त्या दिवशी तिथे धावपळ करत गेले होते, जे आमदार त्या दिवशी तिथे धावपळ करत गेले होते, ते आता सगळे चिडीचूप आहेत. काय झालं काय एकदम? दीनानाथ मंगेशकरच्या बातम्या काय नशा झाले? त्याच्या अहवालाबद्दल कोण बोलत का नाहीये? गुन्हा दाखल का होत नाहीये? कारवाई का होत नाहीये? आम्हाला संशय येतो आणि आमचा संशय रास्त आहे. आणि आमचा संशय जर दूर करायचा असेल तर पत्रकार परिषद घ्या, सरकारने पत्रकार परिषद घ्या, अख्खा अहवाल वाचून दाखवा. नाही तर तो वेबसाईटवर टाका, प्रत्येकाला तो अहवाल वाचता आला पाहिजे. आम्हाला तो अहवाल वाचायचा आहे. प्रत्येक अहवाल, 3 अहवाल आहेत, तिन्हीच्या तिन्ही अहवाल आम्हाला वाचायचे आहेत. Pune हॉस्पिटलचा अहवाल आम्हाला जे चौकशी समिती नेमा तो अहवाल पण आम्हाला वाचायचा आहे. हा आमचा हक्क आहे. आणि जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही, मी आणि माझ्यासारखे अनेक जण याबाबत निरंतर आवाज उठवत राहणार आहोत. आम्ही या दोन घटना अजिबात विसरणार नाही, विसरलेलो नाही. आम्हाला न्याय पाहिजे आणि आम्हाला आमचा हक्क बजावायचं कळतं. धन्यवाद.